नमस्कार मंडळी, कशा आहात? मस्त मजेत ना? एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. थोडंसं थंडीने आवाज पूर्ण बसलेला आहे, तरी थोडंसं बरं झालेलं आहे. रोज सकाळ संध्याकाळी मी गरम पाणी पिते आणि बाहेरचं वातावरण बघू शकता. हे संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा वाजलेले आहेत. आता इथे मी चहा ठेवला आहे, थोडं गरम पाणीसुद्धा पिणार आहे आणि भांडीसुद्धा लावून घेतलं. बघू शकता माझं किचन कसं झालं, छान दिसतंय. क्लीन केलं पूर्ण माझं किचन, भांडी वगैरे लावून घेतली आणि आता चहा ठेवला आहे. मस्त आल्याचा चहा आणि बाहेर थंडी छान, आणि थंडीच्या ह्याच्यात तर खूप चहा असं प्यायचं मन करतं. तर मी आता चहा आपला शिजलेला आहे, तर चला तर यामध्ये दूध टाकून घेते. तर संध्याकाळच्या जेवणासाठी मस्त अशी तुरीची आमटी बनवणार आहे, आमटी बनवणार आहे आणि वांग्याचं भरीत करणार आहे. वांगे पण छान आहेत, काटेरी वांगे भरीत खूप छान, साधं सिंपलच मी भरीत करणार आहे. चला पहिला मी आता चहा घेते आणि मग जेवणाला सुरुवात करते. मस्त असा उकळलेला आपला चहा, या सर्वांनी चहा घ्यायला. मी गॅस बंद करते आणि चहा घेऊया. मस्त चहा, आणि थंडीच्या दिवसात तर खूप चहा प्यायचं मन होतं. या तुम्ही पण चहा प्यायला. बघू शकता मस्त असा आपला चहा, या सर्वांनी चहा प्यायला संध्याकाळच्या वेळेचा. बघू शकता हे समोर दिसतंय ते मेट्रो कार शेड आहे आणि आमच्या खिडकीच्या पाठीमागं हॉलचीच खिडकी आहे. हिरवळ मस्त अशी झाडं वगैरे आहेत, नारळाची झाडं आहेत, पपईची झाडं आहेत. असं बाहेरचं वातावरण खूप छान वाटतं संध्याकाळचं पण सुद्धा. आमच्याकडे खूप मच्छर आहेत, कचरा तर काही नाही तरी पण मच्छर खूप येतात. तर ही आयडिया केल्या, मला कापूर नाही, कापूर संपला आहे घरचा, त्यामुळे आता धूप लावणार आहे दरवाज्यात. खूप मच्छर, दरवाजा उघडला की मच्छर यायला चालू होतात. तर मी आता ही आयडिया केली, धूप दरवाज्यात लावायचा, धुरामुळे आतमध्ये मच्छर येणार नाही. तर चला आपण ठेवून घेऊया. आणि बाहेर बघू शकता बाहेर ही मांजर येऊन बसते, संध्याकाळ झाली की ती आवाज देत राहते. चला इथे मी दरवाज्यातच ठेवणार आहे. खूप मच्छर, दरवाजा उघडले की मच्छर खूप येते, त्यामुळे बघू ट्राय तरी करू धूप लावून.
मच्छरचे बघ किती फरक पडतोय. खूप मच्छर आहेत, कचरा तर काहीच नाही. फ्लोअर पूर्ण साफ आहे. आणि ही मांजर आहे, तुला घालते घालते दोन मिनटं थांब. कचरा तर काहीच नाही. हे बिल्डिंगचं कलरचं काम चाललेलं आहे, त्यामुळे हे बांबू दिसतात. आणि बघू शकता खूप स्वच्छता आहे, तरी मच्छर खूप आहे तिकडे. फ्लोअरवर पण बघू शकता. ट्राय तरी करून बघू मच्छर जातात का. त्या मांजरला मी दूध घालते, म्याव म्याव करते. मुलगीने माझी सवय लावली त्या मांजरीला, तर चला तिला दूध देते. P P P. संध्याकाळ झाली की संध्या साडेसातच्या दरम्यान ही मांजर येतेच. ती माझ्या मुलगीने सवय लावली, त्यामुळे ती बघा कशी पटापट पटापट दूध पिते. आता पिणार आणि निघून जाणार, तर उद्या संध्याकाळीच येणार ती. चला इथे धूप तर लावलेला आहे, तर बघूया मच्छरला काय फरक पडतोय. चला तुरीचे दाणे मी सोलून घेतलेले आहेत आणि तुरीचे दाणे छान असे भाजून घेणार आहे डाग पडेपर्यंत. कढईत मी शेंगदाणे भाजायला टाकले, शेंगदाणेच कूट संपलेले आणि हे शेंगदाणे गावचे आहेत, त्यामुळे लाल शेंगदाणे आहेत. इकडे आपल्या बाजूला भातसुद्धा शिजतोय. शेंगदाणे भाजून घेतल्यानंतर मी तुरीचे सुद्धा दाणे भाजून घेणार, पण त्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. आमटीला छान टेस्ट येते, त्यामुळे तुरीचे दाणे असे छान भाजून घ्यायचे. आपले शेंगदाणे सुद्धा भाजते. हे गावचे लाल शेंगदाणे आहेत. मी नॉर्मल भात असला तर गॅसवरती शिजवते आणि जर डाळ वगैरे बनवायची असली तर मी कुकरला लावते. असा भात आवडीने खातात आणि टेस्टी लागतो भात गॅसवरती असं शिजवल्याने. आज काय मला डाळ बनवायची नाही, त्यामुळे मी गॅसवरतीच भात शिजवला. आपले शेंगदाणेसुद्धा भाजलेले आहेत. चला इकडे तुरीचे दाणे आपण भाजून घ्यायचे. यामध्ये मी वांगं टाकणार आहे. वांगंसुद्धा टाकून छान टेस्ट लागते भाजीला. रस्सा पण छान असा दाटसर होतो. वांग आणि तुरीचे दाणे असे भाजून घेतले की पावटासुद्धा छान असतो, वांगण पावटा. पण नक्की तुरीच्या दाण्यामध्ये वांगंसुद्धा टाकून बघा, छान पातळ रसाचं छान लागतं. भाजून घेते मी, डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं. चला आपले तुरीचे दाणेसुद्धा भाजलेत आणि आता मार्गशीर्ष महिना चालू होणार आहे, तर थोडासा झिंगा होता, तर म्हटलं चला झिंग्यामध्ये वांगं टाकून तिची भाजी बनवू. तर आता मार्गशीर्ष महिना चालू होते, थोडासा रा उरलेला होताच, तर म्हटलं आज तिची भाजी बनवून टाकू, म्हणजे संपून जाईल. आणि आपले तुरीचे दाणेसुद्धा भाजलेत. मी आता काढून घेऊन मी झिंगा भाजून घेणार आहे याच कढईमध्ये.
यामध्ये तेल टाकलं, थोडी हळद टाकली, मीठ टाकलं, तर छान परतून घ्यायचं आणि तिखट नंतर टाकायचं. हळद आणि मिठावरती चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे पाणी सुटेपर्यंत आमटीला टेस्ट छान लागते. आता यामध्ये मी झा यावरती झाकण ठेवते आणि झाकणावरती थोडं पाणी ठेवणार आहे. चला झाकणावरती पाणी ठेवून घेऊया. काय होतं, खाली आपली भाजी करपत नाही आहे आणि हळद आणि मिठामध्ये वापरल्यामुळे भाजी आमटीला टेस्ट छान येते. तिखट टाकलं असतं तर करपून गेलं असतं खाली, त्यामुळे हळद आणि मिठामध्येच आमटीच्या भाज्या सगळ्या असं परतून घेते. आता मी पाणी ठेवलं आहे, एक पाच मिनिटासाठी आपण वापरून घेऊया भाजी. बघू शकता पाण्याला छान असे बुडबुडे आले, त्यामुळे पाणी पण आपलं तापलेलं आहे आणि भाजी पण छान वापरली असेल. बघूया आपण चेक करून घेऊया. बघू शकता मस्त अशी भाजी वापरलेली आहे. काय होतं, मिठामध्ये असं भाजी वापरून घेतली ना, भाजीला आमटीला किंवा भाजी सुकी भाजी बनवली तर टेस्ट छान येते आणि शिजायला जास्त वेळ लागत नाही. मी आता यामध्ये तिखट टाकून घेते. तिखटसुद्धा परतून घ्यायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. वांगंसुद्धा बघू शकता आपलं मऊ झालेलं आहे बघा. मिठामुळे हळदीमुळे छान असं भाजी परतते आणि मऊ होते. तर यामध्ये हे गरम पाणी घालून घेते ताटातलंच, नंतर थंड पाणी टाकलं तरी चालेल. तर हे ताटावरचंच मी गरम पाणी टाकून घेते. यामध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता मीठ वगैरे काही टाकणार नाही. आता यामध्ये शेंगदाणेच कूट टाकणार आहे. कितपत आपल्याला पाणी पाहिजे पातळ त्यानुसार पाणी टाकू शकता. यामध्ये शेंगदाणेच कूट टाकणार आहे. आमच्यात खोबरं वगैरे वापरत नाही, आम्ही शेंगदाण्याचंच कूट टाकते प्रत्येक भाजीत. चला आता छान असं शिजवून घेऊया. बघू शकता मस्त अशी तुरीची आमटी आणि वांग, इकडे सुकी भाजी आहे, आपली भाकरी आणि भात. छान असं आपलं जेवण झालेलं आहे. तर चला आता मी जेवण घेते आणि जेवल्यानंतर तुमच्याबरोबर भेटते. चला बघू शकता जेवण वगैरे झाली, भांडीसुद्धा झाली आणि माझं किचनसुद्धा क्लीन झालं. बघू शकता मी रात्री कधीच भांडी ठेवत नाही आणि मला ती आवडत पण नाही आहे. कितीही उशीर झाला तरी मी भांडी वगैरे क्लीन करते. बघू शकता मस्त असं किचन क्लीन झालेलं आहे. तर चला आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचं धन्यवाद.